जना पतर तो जनागडी गर्भे घोषित झाली त्याबद्दल मी पत्र शक्यलेली आहे आणि आंबेडकर जयंतीच्या सर्वांना प्रवेश देण्यासाठी आंबेडकरांनी आपल्यावर विश्वास आपल्याला दिली आहे तुमचा आता अजंढ तुमचा असणार आहे माझा अजेंडा असं असणार आहे मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही पार्ट्या मत मागतात परंतु त्या छत्रपतीचा वंश उद दोन दोन दिवस दिलेत भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तडपवलं जातंय तर हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी मक्तेदारी झाली आहे जी हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे मी राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादी मध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर हवेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचं मला द्या तर ते जे प्रस्तापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला की तुम्ही माझ्या अन्याय केलाय मी पार्टीमध्ये एवढं काम केलं तर माझ्या अन्याय केला आहे तो अन्यायाला जर तुम्हाला दूर करावं असेल हे बघा परमेश्वराचं जैसी करणे भरणी आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल नाही आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने असा टाइम आणला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही तर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही सभासद असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला पडत असते आणि जैशी करणी वैशी भरणीचा साधू आहे ही शरद पवार गटाने राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने त्या शरद पवारावर तो टाईम आणलेला आहे पटेल गिरीश महाजन पाटील

की तुमची आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ आहे आणि या मतदारांच्या हातात जी पावर आहे ती बसवण्याची ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभे उमेदवारीतून विजय उमेदवार वंचित बहुजन आघाडीतच राहील हे आपण लक्षात ठेवावं भाजप मोठा त्यांचे आमदार देखील जास्त मोठा या जगामध्ये आपण मतदार सर्वात मोठा आहे या जगात कोणता पक्ष कोणता नेता मोठा नाही हे जे मतदार आहे हे सर्वात मोठे तर हे जळगाव जिल्ह्याचे मतदार ठरवतील की या जिल्ह्यात मोठा नेता कोण आहे ने। नेता नाही परंतु या जनतेचा सहकारी कोण आहे जनतेचा काम करणारा कोण आहे ही जनता जळगाव जिल्ह्यात ठरवेल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा